आम्ही हा प्रवास गुरुपौर्णिमेनिमित्ताने करत असतो दरवर्षी आणि हा आमचा 32वा वर्ष आहे. आणि
नमस्कार मित्रांनो, मी अजय चोकले. आज आम्ही आलो या पजपंढरी येथे. आता कोकणातल्या सर्व दिंड्या परतल्यात आणि आमच्या पजपंढरी येथे एक दिंडी आहे, ती म्हणजे जवळपास 1994 पासून दिंडी पायीवारी जाते सिद्धगिरी मठात, म्हणजे कोल्हापूरला. तर आज ती दिंडी परतली 12-13 दिवसानंतर. तर जशी पंढरीची वारी असते तशीच ही सिद्धगिरीची वारी असते. तर ह्या वर्षीची आमची पजपंढरीची 32वी वारी कंप्लीट झाली आणि ती पजपंढरी येथे आली आहे. तर आपण त्यांच्याकडे जाऊन भेटूया आणि त्यांची मुलाखत घेऊया.
हात वरती. त्रास का?
नमस्कार बंधू. सेवा गुरुकुल मंडळ पाच पंढरीतर्फे 1994 ही पायवारी सुरू झाली. पायवारी सुरू असताना त्यांचा एकच उद्देश होता की बरेचशा अशा दिंड्या पंढरपूरला, नाणीजमाळवर, त्याच्यानंतर गजानन महाराज शेगाव इथं बरेचशा दिंड्या जातात. मग त्या आमच्या गुरुबंधूंनी एक संकल्प आला की आपलीही वारी जायला पाहिजे कणेरी मठावर काडसिद्ध महाराजांच्या भेटीला. म्हणून त्यांनी एक संकल्प आला. 1994 साली 20 मुलं हा दिंडी घेऊन प्रस्थान झाले. त्यांच्याकडे वाहन नव्हतं, काही नव्हतं, फक्त बॅगा खांद्यावर घेऊन, पालखी नव्हती. असंच एक गुरुमाऊलीचा जयघोष करत करत हे जवळजवळ 9 दिवसात त्यावेळेस पोचले होते. 20 लोकं होती. त्याच्यानंतर कालांतराने पिढी वाढत गेली, वाढत गेली, वाढत गेल्यानंतर लोकसंख्या वाढल्यानंतर आम्ही महाराजांच्या पहिल्यांदा पताका नेला, त्याच्यानंतर महाराजांची तसबीर घेतली, नंतर आम्ही महाराजांच्या पादुका नेल्या डोक्यावर आणि शेवटी लोकसंख्या वाढल्यामुळे आम्ही महाराजांची पालखी घेऊन खांद्यावर हे 12 दिवस आम्ही हा प्रवास गुरुपौर्णिमेनिमित्ताने करत असतो दरवर्षी. आणि हा आमचा 32वा वर्ष आहे. आणि 32 गेल्यानंतर आम्ही बरोबर 12 दिवसानंतर कणेरी मठावर आम्ही पोचतो. आणि गुरुपौर्णिमा झाल्यानंतर हा उत्साह मोठा साजरा झाल्यानंतर आम्ही 15व्या दिवशी हा परतीला प्रवास घेतो. आणि पाजपंढरी आल्यानंतर राम मंदिरापासून तर हा आमचा निवासस्थान काशीनाथ पाटील यांच्या निवासस्थानापर्यंत आम्ही हे मिरवणूक काढत असतो दरवर्षीप्रमाणे. त्याच्यामुळे जे आतुरतेने आम्ही माऊलींच्या कृपेने हे आजपर्यंत ही खंडित राहिलेली नाही. ही गेली 32 वर्ष आम्ही अखंडित परंपरा आमची पायीवारी चालू आहे. सर्व कोळी बांधव असतात आणि कोळी बांधवांच्या माध्यमातून होड्या आपल्या बंद आले की आम्ही महाराजांच्या भेटीला जात असतो दरवर्षीप्रमाणे. आणि अशी अविरत सेवा ही खंडित कधी पडू देणार नाही अशी सर्व चरणी मी प्रार्थना करतो. आणि राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वराय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊराजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः.